नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तालुका खुलताबाद येथील जाफरवाडी या गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली आहे. वन्य जीवाचा आश्रय हिसकावण्यात आलेला आहे. पंचांचा जो घरटे आहे ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. मागील 3 पिढ्यापूर्वीचा हा विषय आहे. बघूया आपण थोडक्यात हा विषय. 3 पिढ्यापूर्वी जाफरवाडी या गावामध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र आले. गावकरी एकत्र आल्यानंतर त्यांनी आपले जे जनावर आहे, गुरं आहे, गाई म्हशी यांना चरवण्यासाठी जमीन नसल्याने खांडी पिंपळगाव या गावामधील एका व्यक्तीकडून 45 एकर ही जमीन इतकी विकत घेण्यात आली. मात्र त्यावेळेस ट्रस्ट वगैरे नावाचा कुठलीही प्रक्रिया नसल्याने ती गावातील एका विश्वासी व्यक्तीच्या नावावर जमीन करण्यात आली आहे होती. मात्र 45 एकरचा हा जो गट होता याच्यामध्ये गावकरी मोठ्या आनंदाने आपले गुरं चारत असत. मात्र कालांतराने त्या व्यक्तीच्या मुलाच्या नावावरती जमीन आली. तोपर्यंत सगळे गावकरी सलोख्याने आपले जनावर त्या जमिनीवर चारत असत. काही दिवसाने तिथे तालाब मंजूर झाला. गावकऱ्याला पाणी मिळायला लागले आणि गावकऱ्याचा पाण्याचा प्रश्न दूर करण्यासाठी तिथं सरकारी विहीर मंजूर करण्यात आली. गावकऱ्यांना त्या जमिनीवरती सरकारी विहीर पिण्यासाठी मुबलक पाणी मिळायला सुरुवात झाली. मात्र तिसऱ्या पिढीमध्ये ती जमीन वंशाने नावाने झाल्याने त्या एका व्यक्तीने ती जमीन त्यापैकी काही भाग हा व्यक्तिशः विकला. गावकऱ्याने थोडी जमीन विकल्याने थोडं दुर्लक्ष केलं. मात्र त्या व्यक्तीने त्या गोष्टीचा गैरफायदा म्हणून आणखीन जमीन विकण्याचा प्रयत्न केला. मात्र गावकऱ्याने यावेळेस त्याला थांबवलं. गावकरी ज्यावेळेस थांबवत होते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात वाद झाला. गावकरी न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तहसील कार्यालयाला गेले. त्यानंतर ते फॉरेस्ट डिपार्टमेंटला गेले आणि त्यांनी सांगितलं, ही जी जमीन आहे हिचा हा जो वाद आहे हा न्यायालयीन प्रक्रियेत आहे. मात्र ज्या व्यक्तीने ती जमीन विकली आहे त्याने तिथं जेसीबीच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली. वन्यजीवाचा जो आश्रय आहे, जो निवारा आहे तो हिसकावण्यात आला. पंचांचे घरटे उद्ध्वस्त करण्यात आले.
या प्रसंगी तेथील गावातील एक नवयुवक राहुल राजपूत हा समोर आला. त्यांनी आपली सर्व बाजू ही मीडियासमोर मांडली आहे. गावातील महिलांसोबत आपण चर्चा केली, आपण स्वतः तिथं रिपोर्टिंग केली. बघूया थोडक्यात ही मुलाखत.
डी पिंपळगाव व जाफरवाडी ग्रुप ग्रामपंचायत जाफरवाडी येथील काही समाज बांधवाची जी जमीन आहे ती देवाची नावाची जमीन आहे, परंतु व्यक्तीच्या एका व्यक्तीच्या नावाने ती जमीन केली असता त्या व्यक्तीने स्वतःच्या मालकी हक्क दाखवत ही जमीन व्यक्तिगत विकत आहे. आपण त्या गावकऱ्यासोबत चर्चा करतोय, जाणून घेऊया की ही जमीन नक्की कशी आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राहुल राजपूत.
राहुलजी, ही जी जमीन आहे ही कशी आहे?
ॲक्च्युली ह्या जमिनीचा जो आम्हाला वडिलोपार्जित जो मिळालेला माहिती आहे आणि जो कागदोपत्री व्यवहार आहे तो मी तुम्हाला सांगू इच्छितो. ही जमीन जनावरं चरण्यासाठी मंदिराच्या नावे संपूर्ण गावांनी एकत्रित घेतली आणि एका व्यक्तीच्या नावावर ठेवली. ट्रस्ट करण्यासाठी लोकांना माहिती नव्हती किंवा लोकांना त्या गोष्टीची कल्पना सुद्धा नव्हती. त्याच्यामुळे गावातील एका समजदार व्यक्तीच्या नावावरती जमीन ठेवली. पण त्या व्यक्तीने ही जमीन, त्यापैकी जी जमीन होती काही जमिनीचा व्यवहार केला. ज्या टायमाला गावात लोकांनी गोष्ट कळाली तर गावात चर्चा झाली, वाद उद्भवला. पण तो वाद मिटवण्यासाठी सदरील व्यक्तीने गावाच्या 9 प्रतिनिधी निवडले आणि त्या 9 प्रतिनिधींच्या नावे एक 99 वर्षाचा भाडेपट्टा करून दिला की जेणेकरून याच्यात कुठलाही दुर्व्यवहार होणार नाही, एक व्यक्ती कुठलाही दुर्व्यवहार करू शकणार नाही. मूळ मालकामध्ये मूळ मालक राहिले आणि इतर हक्कामध्ये भाडेपट्टेदार म्हणून 9 व्यक्तींची नावं त्याच्यात घेण्यात आली आणि ही जमीन वर्षानुवर्षे जनावरांना चरण्यासाठी राहावी, त्याचा प्रतिनिधी मंदिर सुद्धा असेल, पण ते कागदोपत्री करण्यात आलं नाही, हे आम्हाला आजपर्यंत मिळालेली माहिती आहे. सदरील जमीन 2001 मध्येच भाडेपट्टा करण्यात आला होता. त्या भाडेपट्ट्यानंतर पुढच्या काही का वर्षानंतर सिंचन विभागाने याच्यातली 2 हेक्टर जमीन सिंचन तळ्यासाठी संपादित केली. त्याच्यानंतर 2006-7 साली त्याचा मोबदला हा शासनाकडे कलेक्टर ऑफिसला जमा झाला. त्या पश्चात कलेक्टर ऑफिसने आम्हाला पत्र काढले की पैसे आलेले आहे तर हक्कदार लोकांनी याचे पैसे घेण्यात यावे, म्हणून मूळ मालकासहित कलेक्टर ऑफिसचे भाडेपट्टेदार असलेल्या 9 लोकांना सुद्धा त्याच्या नोटीस आल्या. आम्ही तिथं गेले असताना आता ज्याने आम्हाला भाडेपट्टा करून दिला होता त्यांचं नाव छगन सिंग राजपूत, ते मेले, ते मयत झाले होते. पण त्यांचे जे वारसदार होते त्यांनी पुन्हा एकदा कोर्टात आले आणि त्या चारही वारसदारांनी त्या ठिकाणी संमतीपत्रावर सह्या दिल्या की बाबा ह्या पैशाचे आमचं काही घेणं नाही, आमच्या वडिलांनी ते गावाला दिले, म्हणजे याचा संपूर्ण पैसा या पैशावर अधिकार गावाचा आहे. परंतु त्या संमतीपत्रानंतर ज्या टायमाला पैसे भेटण्याची वेळ आली तर पैशाच्या आणि जमिनीच्या लालचेपोटी त्यांना कोणी सल्ले दिले असतील, त्याच्यामुळे त्यांनी कोर्टात केस दाखल केली की संमतीपत्रही खोटं आहे, हा करारनामाही खोटा आहे आणि ती केस आजपर्यंत चालू आहे, ज्याची 1 तारीख 2 दिवसापूर्वी म्हणजे 8 जानेवारी 2025ला सुद्धा आमचे लोक त्या ठिकाणी कोर्टात हजर झाले होते. आजपर्यंत ती केस जशी ना तशी चालू आहे. परंतु पुन्हा एकदा याच्या ट्विस्ट असा आला की ह्या ज्या मूल मालकांनी आमच्या 9 भाडेपट्टेदारांना न कळवता ती जमीन GPA general power authority ह्या छोट्याशा कागदाच्या जीवावर लोकांना विकली. ॲक्च्युली GPAच्या आधारे जमिनीचा ताबा कुणीही घेऊ शकत नाही, तरी सदरील मालकाने बाहेरून दामदट्टीच्या जीवावर, गुंडांच्या जीवावर ह्या गावात येऊन लोकांना धमकावून जमिनीचा ताबा घेतला. नुसता ताबाच घेतला नाही, गावकऱ्यांची मागणी होती, त्यांना विनंती करण्यात आली की दादांनो या जंगलाची नासधूस करू नका, थोडं थांबा, आपण बसून या गोष्टीला निपटण्याचा प्रयत्न करू. पण त्यांनी ऐकलं नाही आणि रात्रंदिवस JCBच्या सहाय्याने, ट्रॅक्टरच्या सहाय्याने या असंख्य असलेल्या शेकडो झाडांची कत्तल या ठिकाणी केल्या. असंख्य पाखरांचे घरटे या ठिकाणी तुटले. आमच्या व्यक्तिगत जमिनीमध्ये वादाची जमीन जी कोर्टात आहे त्याच्यातली झाडं तर तुटलेच, परंतु जी जमीन शासनाची आहे, जी जमीन शासनाने जलसंपादित विभाग सिंचन विभागाने संपादन केलेली आहे, ज्या ठिकाणी पाझर तळे आहे त्या तळ्यातले सुद्धा हजारो झाडांच्या कत्तल या ठिकाणी झालेल्या आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या जंगलाची नासधूस झालेली आहे.
बिलकुल. तर हे जो पाझर तलाव आहे, ह्या पाझर तलावावरती एक सरकारी विहीर केली आहे, त्या विहिरीचे पण काहीतरी नाश केला, तिथले काही जी विद्युत आहे ती खंडित करण्यात आली, तर ही नक्की कोणी केली?
साहेब, जे काही काम झालं ते रात्रीच्या अंधारात झाले. आम्ही वारंवार या ठिकाणी समजवलं, पण भीतीपोटी आमचे लोक इथून वापस गेले. पण ज्या टायमाला कळालं, तिथं येऊन पाहिलं तर जे विद्युत कनेक्शन होतं ते पूर्णपणे तोडले गेलेलं होतं आणि त्या पाझर तळ्यामध्ये म्हणजे त्या ठिकाणी जी वायरिंग होती ती तोडण्यात आली होती. आता त्याबद्दल गावकऱ्यांना कल्पना नाही, पण वायरिंग तुटलेली हे गोष्ट तेवढे सत्य आहे.
बरं, हे जे हजारो झाडं तोडणे, तर हे हजारो झाडं तोडण्यामागे हात कोणाचा आहे?
आता हात कुणाचा आहे त्या संदर्भात आम्ही ज्या आरोपींनी GPA ज्याचा झालेला आहे त्याचे कागदपत्र आम्ही तुमच्याकडे दाखल करतोय. ज्या लोकांनी ह्या ठिकाणी मारहाण करण्याचा प्रयत्न केला त्या संपूर्णांची नावे पोलीस प्रशासनाला देण्यात आलेली आहे. त्याची GPA order आम्ही तुम्हाला देण्यात आहोत. ॲक्च्युली GPA ऑर्डरमध्ये एकाच माणसाचं नाव आहे, पण या ठिकाणी दमदाटी करणारे असंख्य लोक होते आणि त्या असंख्य लोकांची नावं ही आम्ही पोलीस प्रशासनात दिलेल्या, पोलीस प्रशासनात घेतलेल्या तक्रारीनुसार आम्ही तुमच्या सुपूर्द करत आहोत.
एकूण जमीन किती आहे आपली?
एकूण जमीन आहे ही उरलेली संपादित घेतलेली 2 हेक्टर सोडता या ठिकाणी 9.3 हेक्टर जमीन ही शिल्लक आहे.
अच्छा, एकूण जमीन किती जी विकली आणि आतापर्यंत जी बाकी आहे?
ॲक्च्युली त्याच्यामध्ये जी टोटल जमीन आहे ती आहे 11.3 हेक्टर. त्या 3 हेक्टर 11.3 हेक्टरपैकी आम्ही ज्या जमीन होती त्याच्यापैकी 2 हेक्टर जमीन ही शासनाने संपादित केलेली आहे.
अच्छा, या जमिनीची मेन हिस्ट्री कशी आहे?
ॲक्च्युली मेन हिस्ट्री याची अशी का संपूर्ण गावकऱ्यांनी जनावरं चरण्यासाठी त्या टायमाला गाव होते, गायरान छोटंसं होतं, जनावरांना चरण्याला मुबलक जागा नव्हती, तर सदरील गावातल्या लोकांनी एकत्र येऊन ही जमीन लोकांकडून विकत घेतली आणि ट्रस्ट करण्याचे किंवा कायदेशीर ज्ञान लोकांना नसल्यामुळे गावातील एका प्रतिनिधीच्या नावावरती ठेवली.
अच्छा, तर आता हे शेकडो झाडं तोडले गेले, हजारो झाडं इथे कत्तल केले, तर तुमची मागणी काय आहे सरकारकडे?
साहेब, मागणी अशी आहे, आम्ही वन विभागाकडे, तहसील कार्यालयाकडे आणि पोलीस स्टेशनकडे याची मागणी केली होती की साहेब ती कत्तल थांबवा, कारण की ज्या जमिनीचा GPA झाला त्याची कुठलीही हद्द अजून निश्चित नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंटची हद्द कुठे आहे हे अजून निश्चित नाही, संपादित क्षेत्राची हद्द कुठपर्यंत आहे तेही निश्चित नाही, कुठले झाडं तोडले हे निश्चित नाही. आमची मागणी फक्त एवढीच होती की हे जे पर्यावरणाचं नुकसान ह्या ठिकाणी होत होतं ते पर्यावरणाचं नुकसान थांबावं. हजारो झाडं तुटले साहेब, हे झाडांचं नुकसान भरून निघण्यासारखं नाहीये. तुम्ही बघू शकता इथं एक दोन नाही, इथं काही ठिकाणी मी तुम्हाला काही ऑडिओ क्लिप्स पाठवतोय. त्या दिवशी झाडांच्या कत्त झाल्या, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30 वाजता मी या जंगलामध्ये होतो. मी मोरांच्या रडण्याचा आवाज, स्वतःच्या पिल्लांना शोधणारी टिटवी आणि इथून पळणारे ससे असे विविध प्राण्यांना माझ्या डोळ्यांनी पाहिले.
सर्व गावकरी तुमच्या सोबत आहे आणि जर सर्व गावकरी तुमच्या सोबत आहे तर तुम्ही पोलीस स्टेशनला ज्यावेळेस गेले किंवा तुम्ही सदरीत जे वन अधिकारी त्यांच्याकडे गेले तर त्यांचं काय उत्तर होतं?
सर, आम्ही तिन्ही कार्यालयाला गेलो. ॲक्च्युली कायदेशीर त्यांच्या गोष्टी वेगळ्या होत्या, त्यांनी आम्हाला कायदेशीर गोष्टी समजून सांगितल्या. आम्ही सुरुवातीला पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही वन खात्याकडे जा. आम्ही वन खात्याकडे गेलो तर वन खाते म्हणले झाडं तोडले जात आहेत, पण ते झाडं आमच्या हद्दीतले नाही आहे, ते झाडं तहसील विभागले. आम्ही तहसील डिपार्टमेंटला गेलो तर तहसील डिपार्टमेंट सांगितलं की ते गायरान आहे आणि त्याची पूर्णपूर्ण कल्पना मला नाही आहे. आणि त्यातल्या त्यात ती जमीन जी आहे ती खाजगी गट आहे, तो गट क्रमांक आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात एवढ्या लवकर हस्तक्षेप करू शकत नाही, तर तुम्हाला न्यायालयाकडे न्याय मागावा लागेल. आम्ही न्यायालयाकडे गेलो असताना एवढ्या लवकर प्रक्रिया होऊ शकली नाही आणि त्याच्यामध्ये गावात एवढा मोठा वाद उद्भवला. या ठिकाणी वाद झाला, मारामारी झाली आणि त्याच्यानंतर संपूर्ण गावाला एका मुजरिमाप्रमाणे झाडं तोडणारा तोडून गेला, पण गाव एखाद्या अपराध्याप्रमाणे त्या पोलीस स्टेशनला जाऊन उभं राहिलं आणि न्याय मागितला की साहेब या झाडांना आता तरी थांबवा, आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, ती विहीर तुटू शकते, त्या विहिरीला तरी वाचवा आणि आमच्या झाडांना न्याय द्या.
तर आता तुमची काय मागणी आहे?
साहेब, आमची मागणी एकच आहे, आम्ही कथित प्रकार अकथित प्रकार कागदोपत्री घेऊन न्यायालयाकडे जातोय. आता आमची मागणी एकच आहे, एक तर हे तुटलेल्या झाडांना न्याय द्यावा, दुसरी ही जी केस एवढ्या वर्षानुवर्ष चालू आहे याच्यामधला सत्य प्रकार लोकांसमोर आणावा. एवढंच नाही तर बऱ्याच टायमाला आपल्या भारतीय कायद्यानुसार बऱ्याच टायमाला काही गोष्टी कथित कागदोपत्री याच्यामध्ये दुजाभाव असू शकतो. संपूर्ण गावकऱ्यांचं, संपूर्ण समाजाचं, ज्या लोकांना याच्याबद्दल पूर्ण इतिहास माहिती आहे त्यांचं मत लक्षात घेता जो योग्य न्याय आहे तो योग्य न्याय न्यायालयाने, प्रशासनाने आमच्या गावासोबत आणि या पर्यावरणासोबत करावा, ही आमची मागणी आहे.
काय वाटतं, न्याय मिळेल?
साहेब, न्यायव्यवस्थेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी न्यायव्यवस्था आम्हाला दिली त्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवता आम्ही त्या घटनेचा मान सन्मान ठेवता आम्हाला नक्कीच वाटतं की आम्हाला न्याय भेटेल. परंतु न्याय नुसता फक्त आम्हाला ह्या जमिनीसाठी नको आहे, हे ज्या हजारो झाडं तुटलेली आहे या झाडांचं पुन्हा होणारं संगोपन, हजारो पक्षी जे अनाथ झाले आहेत, हजारो पक्ष्यांचे जे अंडे तुटलेले आहेत, या झाडाचं जे नुकसान झालं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा मातीनाला बांध आहे जो शासनाने स्वतःचे हजारो रुपये, लाखो रुपये खर्च करून म्हणलं त्या मातीनाला बांधची सुद्धा नासधूस झाली आहे. शेवटी हे पाणी आता कोण अडवणार?
आज तुम्ही बघताय की आपला मराठवाडा दुष्काळाकडे जातोय, वाळवंटाकडे जातोय आणि असं असताना हजारो झाडं तोडणे, बंधारे फोडणे हा कुठेही हा खूप घृण्य प्रकार आहे. हा एका मनुष्याच्या हत्येपेक्षा कमी नाही. तर आमची फक्त एवढीच कल्पना आहे की हजारो कत्तलींना न्याय भेटावा आणि या जंगलाला पुन्हा उभं करण्यासाठी शासनाने जे आरोपी असतील त्यांना ती शिक्षा करावी किंवा आरोपींना सांगून या गोष्टीचा उलगडा करावा.
आपल्यासोबत गावातील एक सर्वसामान्य महिला आहे ज्या बोलणार आहेत.
नमस्कार सर.
नमस्कार.
हे आमच्या गावात ही अशी तोडहाण झाली, सगळी झाडे गिडे तुटली ना, तर आमचे एक गाव गायन करताय मुख्य जनावरांना चरण्यासाठी सोडलेलं होतं हे वावर सारं जागा. तर ही जागा ढोरांनाच पाहिजे, आम्हाला नको. 9 माणसाला लोक म्हणत होते की 9 जण घेऊन घेतील, असं करतील तसं करतील, ते नको, इथंच चरायला पाहिजे आणि पाणी आम्हाला गावात पाहिजे. 4 दिवस झाले वायरिंग तोडलेली आहे, मारहाण करून सगळं तोडाफोडी केली आहे लोक.
मारहाण कोणी केली?
हा, आता आम्ही बघितलं नाही ना, गुंडे आणले होते, त्यांनी मारहाण केली, औरंगाबादून आणून त्यांनी मारहाण केली.
गुंडे आणले होते त्यांनी.
या लोकांना सगळ्यांना आम्हाला तिकडे पाठवलं. आम्ही आलो, हे भाऊ आले, ते भाऊनी बघितलं, मग गावातून लोक आले, मग बघितलं तर हे सगळं पर्यावरणच विस्कळीत झाले होतं.
माणसाने झाडं तोडले की काही मशिनरी होती इथं?
मशनरी होती, मशनरी होती, मशनरीने तोडलं, जेसीबीने मशनरी,
मशिनरी होती, मशिनरी. जेसीबी होता ना,
जेसीबी होते.
ते पळाले. आमच्या गावातले लोक आले तर ते पळाले.
ट्रॅक्टर होते. आम्ही येईपर्यंत ते निघून गेले होते इथून.
असं आहे, निघून गेले.
आणि सर्वात मोठा प्रश्न आमचा पाण्याचा आहे.
पाण्याचा
आजच आमची विहीर कधी त्यांच्या ताब्यात गेली तर आम्हाला आजच पाणी नाही प्यायला.
पाणी नाही आम्हाला,
फक्त वायरी जोडलं तर 4 दिवस झाले पाणी.
आम्हाला हा 4 दिवस झाले पाणी नाही.
पाणी नाही.
गावातल्या विहिरीचं पाणी आम्हाला पुरत नाही. आणि ते
विद्युत विभागाला कळवलं का तुम्ही?
तर आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला याच्यावर ग्रामपंचायतचा कब्जा आहे. ही विहीर जी आहे ती ग्रामपंचायत ताब्यात आहे. आम्ही प्रत्येक विभागाला याची कल्पना दिली.
हा, ते धमकी देतात, गुंडे आणू मारू आम्ही, माझी आहे, माझ्या बापाच्या नावाची आहे, माझं आमचं आहे ते वावर, आम्ही घेणार आहे असं.
धमकी कोण देतं?
तो बंडू गणेश शिंदे का?
हाँ, वो को भी बंडू को भी ना है बाबा.
हा, आणि ते बंडू झाला ते पण, हा,
विकणारा पण देणारा
विकणारा
विकणारा बी घेणारा बी.
साहेब, याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगू इच्छितो.
गावात कोणाला न विचारता न हे करता त्यांनी जमीन विकली आणि वरतून गावातल्या लोकांना.
सदरील जो आरोपी आहे, सदरील आरोपी ज्याने चुकीचे कागदपत्र दाखवून एका समोरच्या तिसऱ्या माणसाला ही प्रॉपर्टी विकली, त्याला भ्रमात ठेवलं आणि कोर्टामध्ये जे प्रकरण चालू आहे त्या कोर्टामध्ये त्याने चुकीची माहिती दिलेली आहे. त्याने एक कोर्टामध्ये खटला आमच्यावर चालू आहे. त्या खटल्यामध्ये ज्यांनी फिर्याद केली आहे त्या फिर्यादींचं नाव आहे विश्वासिंग झाला, मीराबाई झाला, बंडू सिंग झाला. हे गावात राहत आहेत तरी सुद्धा यांनी काय केलं की आम्ही जळगावला राहतो अशी खोटी माहिती कोर्टाला दिलेली आहे. त्याच्यामुळे वर्षानुवर्ष हे प्रकरण प्रलंबित आहे.
त्यांनी जी खोटी माहिती दिली तर त्यांचे आधार कार्ड कुठले आहे?
त्यांचे आधार कार्ड याच्यापैकी 50 फक्त बंडू सिंग झाला यांना वगळता बाकी सगळ्यांचे आधार कार्ड हे जाफरवाडीचे आहे. ते राशन दुकानातून दर महिन्याला त्याचा राशनाचा मोबदला सुद्धा घेतात.
ते जर गावात राहतात तर त्यांचं काहीतरी असं नाही लाईट कनेक्शन वगैरे?
हो, सगळे सगळे.
हो. मग त्याला इथं लाईट कनेक्शन वगैरे इथलं आहे, तर मग तिथलं कसं दाखवता येईल त्याला? कोर्टात हे सगळं सिद्ध होईल ना पुरावे?
साहेब, हे कोर्टाला संभ्रमित ठेवण्यासाठी आणि ह्या केसपासून लांब पळण्यासाठी त्यांनी तो प्रकार केलेला आहे. मागचे वर्षानुवर्ष केस चालू आहे. हा एक बहाणा दाखवून ते आजपर्यंत एकाही केसला तिथं हजर झालेले नाही आहेत. आणि काल जज साहेबांसमोर हे सिद्ध झालं की ते काही काळापासून आलेले नाही, कोणालाच कल्पना नाही ते कुठं राहतात. त्यांचा मोबाईल नंबर फिर्यादीने दिलेला नव्हता, त्यांचा पत्ता चुकीचा दिलेला होता. त्याच्यामुळे फक्त आरोपी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं आणि मेन फिर्यादी हे वर्षानुवर्ष कोर्टाचा वेळ खात राहिले आणि बाजूलाच राहिले.
आणि आणखी महिन्याची धमकी दिली, महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही मारठोक करू आणि जमीन घेऊ.
अच्छा, कोणी धमकी दिली तुम्हाला अशी?
ते गणेश शिंदे.
गणेश शिंदेने धमकी दिली तुम्हाला की ह्या महिन्यामध्ये तुम्हाला मारू?
हा, मारू.
तर तुम्ही अशी पोलीस तक्रार केली?
पोलीस केली ना आम्ही, आणि आज बी करणार आहे आम्ही. हा, आज बी करणार आहे आम्ही त्याची.
तर तुम्हाला एक शेवटचा विषय मी सांगतो. आतापर्यंत मागच्या ह्या आपल्या प्रकरणामध्ये आम्ही ज्या काही गोष्टी गावकरी बोललेत या ठिकाणी, त्याचा एकूण एक पुरावा आमच्याकडे आहे. एक म्हणजे हा आहे 2001चा रजिस्टर भाडेपट्टा जो 9 लोकांच्या नावाने केला होता. हा तुम्ही इथं बघू शकता. याची एक प्रत आम्ही तुम्हाला सत्य पडताळणीसाठी देणार आहोत. त्याच्यानंतर ज्या टायमाला ही जमीन संपादित झाली, संपादित झाल्यानंतर पैसे आले आणि मूल मालकासहित भाडेपट्टेदारांना ज्या टायमाला नोटीस भेटली, तर हे आहे त्यांचे संमतीपत्र, ज्याच्यावर तुम्ही जे मूल मालकाचे वारसदार आहेत त्यांचे तुम्ही सह्या आणि त्यांचे फोटो बघू शकता. हे त्यांनी म्हणजे कोर्ट कलेक्टर ऑफिसला याचे नोटरी करताना सह्या दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जे या ठिकाणी मारहाण झाली, ते मारहाणनंतर जे प्रकरण झालं त्याच्या आम्ही पोलीस डिपार्टमेंटला एक पत्र दिलेलं आहे. हे तुम्ही त्याची OC या ठिकाणी बघू शकता. आणि 6 तारखेला ज्या दिवशी हे नासधूस सुरू झाली त्या दिवशी आम्ही तहसील, पोलीस स्टेशन आणि वन विभाग ह्या तिघांनाही पत्र दिलेल्याच्या पोच पावत्या OCs आमच्याकडे आहेत.
तर
सर, एक मिनिट मी बोलू. की जर माणसं समजा सामायिक बैठक वगैरे घेत असले तर त्यांच्या घरातल्या बाया सगळ्या पुरुष मंडळींच्या अंगावर येतात आणि नंतर पुरुष जरी नाही बोलले तरी त्या बाया पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगता त्यांनी आमचे विनयभंग केले, आमचे कपडे फाडले, आमच्या अंगावर हात टाकला, अशा सुद्धा त्या केसा टाकताय. आणि नका का आमची माणसं त्यांना समजून सांगताय फक्त की तुम्ही असं करू नका, पण ते ऐकत नाहीये. त्यांच्या बाया, त्यांची माणसं डायरेक्ट घरात जात आहे, त्यांच्या बाया डायरेक्ट व्हिडिओ बनवत आहे आणि आमच्या माणसांवर, आमच्या बायांवर नका का आम्ही त्यांच्यामध्ये असू तरी ते आमच्यावर आरोप लावताय, बलात्कार करताय, विनयभंग करताय, आमचे हात पकडले, आमच्या घरात येऊन मारताय, असे सुद्धा ते आमच्यावर आरोप टाकताय.
बलात्कार केला म्हणते ते.
खोटे आरोप करतात.
खरं खोटे आरोप आहे.
आपल्यासोबत गावातील एक सर्वसामान्य महिला आहे ज्या बोलणार आहेत.
नमस्कार सर.
नमस्कार.
हे आमच्या गावात ही अशी तोडहाण झाली, सगळी झाडे गिडे तुटली ना, तर आमचे एक गाव गायन करताय मुख्य जनावरांना चरण्यासाठी सोडलेलं होतं हे वावर सारं जागा. तर ही जागा ढोरांनाच पाहिजे, आम्हाला नको. 9 माणसाला लोक म्हणत होते की 9 जण घेऊन घेतील, असं करतील तसं करतील, ते नको, इथंच चरायला पाहिजे आणि पाणी आम्हाला गावात पाहिजे. 4 दिवस झाले वायरिंग तोडलेली आहे, मारहाण करून सगळं तोडाफोडी केली आहे लोक.
मारहाण कोणी केली?
हा, आता आम्ही बघितलं नाही ना, गुंडे आणले होते, त्यांनी मारहाण केली.
गुंडे आणले होते त्यांनी.
औरंगाबादून आणून त्यांनी मारहाण केली. या लोकांना सगळ्यांना आम्हाला तिकडे पाठवलं. आम्ही आलो, हे भाऊ आले, ते भाऊनी बघितलं, मग गावातून लोक आले, मग बघितलं तर हे सगळं पर्यावरणच विस्कळीत झाले होतं.
माणसाने झाडं तोडले की काही मशिनरी होती इथं?
मशनरी होती, मशनरी होती, मशनरीने तोडलं, जेसीबीने मशनरीने.
मशिनरी होती, जेसीबी होता ना,
जेसीबी होते.
ते पळाले, आमच्या गावातले लोक
ट्रैक्टर होते।
ट्रॅक्टर होते.
आले तर ते पळाले.
आम्ही येईपर्यंत ते निघून गेले होते इथून.
असं आहे, निघून गेले.
आणि सर्वात मोठा प्रश्न आमचा पाण्याचा आहे.
पाण्याचा
आजच आमची विहीर कधी त्यांच्या ताब्यात गेली तर आम्हाला आजच पाणी नाही प्यायला.
पाणी नाही आम्हाला,
फक्त वायरी जोडलं तर 4 दिवस झाले पाणी.
आम्हाला हा 4 दिवस झाले पाणी नाही.
पाणी नाही.
गावातल्या विहिरीचं पाणी आम्हाला पुरत नाही. आणि ते
विद्युत विभागाला कळवलं का तुम्ही?
तर मग प्रत्येक डिपार्टमेंटला याच्यावर ग्रामपंचायतचा कब्जा आहे. ही विहीर जी आहे ती ग्रामपंचायत ताब्यात आहे. आम्ही प्रत्येक विभागाला याची कल्पना दिली.
हा, ते धमकी देतात, गुंडे आणू मारू आम्ही, माझी आहे, माझ्या बापाच्या नावाची आहे, माझं आमचं आहे ते वावर, आम्ही घेणार आहे असं.
धमकी कोण देतं?
तो बंडू गणेश शिंदे का?
हाँ, वो को भी बंडू को भी ना है बाबा।
हा, आणि ते बंडू झाला ते पण, हा,
विकणारा पण देणारा
विकणारा
विकणारा बी घेणारा बी.
साहेब, याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगू इच्छितो.
गावात कोणाला न विचारता न हे करता त्यांनी जमीन विकली आणि वरतून गावातल्या लोकांना
सदरील जो आरोपी आहे, सदरील आरोपी ज्याने चुकीचे कागदपत्र दाखवून एका समोरच्या तिसऱ्या माणसाला ही प्रॉपर्टी विकली, त्याला भ्रमात ठेवलं आणि कोर्टामध्ये जे प्रकरण चालू आहे त्या कोर्टामध्ये त्याने चुकीची माहिती दिलेली आहे. त्याने एक कोर्टामध्ये खटला आमच्यावर चालू आहे. त्या खटल्यामध्ये ज्यांनी फिर्याद केली आहे त्या फिर्यादींचं नाव आहे विश्वासिंग झाला, मीराबाई झाला, बंडू सिंग झाला. हे गावात राहत आहेत तरी सुद्धा यांनी काय केलं की आम्ही जळगावला राहतो अशी खोटी माहिती कोर्टाला दिलेली आहे. त्याच्यामुळे वर्षानुवर्ष हे प्रकरण प्रलंबित आहे.
त्यांनी जी खोटी माहिती दिली तर त्यांचे आधार कार्ड कुठले आहे?
त्यांचे आधार कार्ड याच्यापैकी 50 फक्त बंडू सिंग झाला यांना वगळता बाकी सगळ्यांचे आधार कार्ड हे जाफरवाडीचे आहे. ते राशन दुकानातून दर महिन्याला त्याचा राशनाचा मोबदला सुद्धा घेतात.
बिलकुल. ते जर गावात राहतात तर त्यांचं काहीतरी असं ना लाईट कनेक्शन वगैरे.
हो, सगळे सगळे.
हो हो. मग त्याला इथं लाईट कनेक्शन वगैरे इथलं आहे तर मग तिथलं कसं दाखवता येईल त्याला? कोर्टात हे सगळं सिद्ध होईल ना पुरावे?
साहेब, हे कोर्टाला संभ्रमित ठेवण्यासाठी आणि ह्या केसपासून लांब पळण्यासाठी त्यांनी तो प्रकार केलेला आहे. मागचे वर्षानुवर्ष केस चालू आहे. हा एक बहाणा दाखवून ते आजपर्यंत एकाही केसला तिथं हजर झालेले नाही आहेत. आणि काल जज साहेबांसमोर सिद्ध झालं की ते काही काळापासून आलेले नाही, कोणालाच कल्पना नाही ते कुठं राहतात. त्यांचा मोबाईल नंबर फिर्यादीने दिलेला नव्हता, त्यांचा पत्ता चुकीचा दिलेला होता. त्याच्यामुळे फक्त आरोपी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं आणि मेन फिर्यादी हे वर्षानुवर्ष कोर्टाचा वेळ खात राहिले आणि बाजूलाच राहिले.
आणि आणखी महिन्याची धमकी दिली, महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही मारठोक करू आणि जमीन घेऊ.
अच्छा, कोणी धमकी दिली तुम्हाला अशी?
ते गणेश शिंदे.
गणेश शिंदेने धमकी दिली तुम्हाला की ह्या महिन्यामध्ये तुम्हाला मारू, तर तुम्ही अशी पोलीस तक्रार केली?
हा, मारू. पोलीस केली ना आम्ही, आणि आज बी करणार आहे आम्ही. हा, आज बी करणार आहे आम्ही त्याची.
तर तुम्हाला एक शेवटचा विषय मी सांगतो. आतापर्यंत मागच्या ह्या आपल्या प्रकरणामध्ये आम्ही ज्या काही गोष्टी गावकरी बोललेत या ठिकाणी, त्याचा एकूण एक पुरावा आमच्याकडे आहे. एक म्हणजे हा आहे 2001चा रजिस्टर भाडेपट्टा, जो 9 लोकांच्या नावाने केला होता. हा तुम्ही इथं बघू शकता. याची एक प्रत आम्ही तुम्हाला सत्य पडताळणीसाठी देणार आहोत. त्याच्यानंतर ज्या टायमाला ही जमीन संपादित झाली, संपादित झाल्यानंतर पैसे आले आणि मूल मालकासहित भाडेपट्टेदारांना ज्या टायमाला नोटीस भेटली, तर हे आहे त्यांचे संमतीपत्र, ज्याच्यावर तुम्ही जे मूल मालकाचे वारसदार आहेत त्यांचे तुम्ही सह्या आणि त्यांचे फोटो बघू शकता. हे त्यांनी म्हणजे कोर्ट कलेक्टर ऑफिसला याचे नोटरी करताना सह्या दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जे या ठिकाणी मारहाण झाली, ते मारहाणनंतर जे प्रकरण झालं त्याच्या आम्ही पोलीस डिपार्टमेंटला एक पत्र दिलेलं आहे. हे तुम्ही त्याची OC या ठिकाणी बघू शकता. आणि 6 तारखेला ज्या दिवशी हे नासधूस सुरू झाली त्या दिवशी आम्ही तहसील, पोलीस स्टेशन आणि वन विभाग ह्या तिघांनाही पत्र दिलेल्याच्या पोच पावत्या OCs आमच्याकडे आहेत.
सर, एक मिनिट मी बोलू की जर माणसं समजा सामायिक बैठक वगैरे घेत असले तर त्यांच्या घरातल्या बाया सगळ्या पुरुष मंडळींच्या अंगावर येतात आणि नंतर पुरुष जरी नाही बोलले तरी त्या बाया पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगता, त्यांनी आमचे विनयभंग केले, आमचे कपडे फाडले, आमच्या अंगावर हात टाकला, अशा सुद्धा त्या केसा टाकताय. आणि नका का आमची माणसं त्यांना समजून सांगताय फक्त की तुम्ही असं करू नका, पण ते ऐकत नाहीये. त्यांच्या बाया, त्यांची माणसं डायरेक्ट घरात जात आहे, त्यांच्या बाया डायरेक्ट व्हिडिओ बनवत आहे आणि आमच्या माणसांवर, आमच्या बायांवर, नका का आम्ही त्यांच्यामध्ये असू तरी ते आमच्यावर आरोप लावताय, बलात्कार करताय, विनयभंग करताय, आमचे हात पकडले, आमच्या घरात येऊन मारताय, असे सुद्धा ते आमच्यावर आरोप टाकताय.
बलात्कार केला म्हणते ते.
खोटे आरोप करतात.
खरं खोटे आरोप आहे.
खोट्या.